नमस्कार, Cook with Snehal Ambre तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला भरपूर लेयर्स असलेली खमंग आणि खुसखुशीत अशी अळूवडी बनवण्याची सर्वात सोपी पद्धत दाखवणार आहे. अळूवडीसाठी पानांचा रोल न करता आज आपण ही अळूवडी बनवणार आहोत. बरेचसे जे बॅचलर्स आणि नवशिके आहेत त्यांना शक्यतो अळूवडीचा रोल बनवायला जमत नाही, तर त्यांच्यासाठी ही अळूवडी बनवण्याची पद्धत नक्कीच फारच सोपी आहे. अगदी सहज ते ह्या अशा अळूवड्या तयार करून खाऊ शकता. या अळूवड्या वाफवून तुम्ही अगदी आठवडाभर फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता आणि हवं तेव्हा ह्यांना गरम गरम फ्राय करून खाण्यासाठी सर्व करू शकता. फारच मस्त अशा ह्या खमंग आणि खुसखुशीत अळूवड्या तुम्हाला नक्कीच खायला आणि बनवायला सुद्धा फारच आवडतील. चला तर मग वेळ वाया न घालवता लगेचच आपण आपल्या आजच्या या चविष्ट रेसिपीला सुरुवात करूया. तर अळूवडीसाठी मी ह्या ठिकाणी ही 10 अळूची पानं घेतली आहे. अळूवडीसाठी जी पानं वापरतात तीच पानं मी ह्या ठिकाणी घेतली आहे. या सगळ्या पानांची देठं मी सुरीने अगोदर कापून काढणार आहे आणि ह्या पानांच्या शिरांवर हलक्या हाताने लाटणं फिरवून घेणार आहे. तर हे पहा, असं एक एक पान घेऊन असं ह्या प्रत्येक पानाचं हे देठ सुरीने कापून काढायचंय. देठाच्या पुढचा थोडासा जाड भाग सुद्धा जमेल तेवढा असा सुरीने कापून काढायचा आहे. आता ह्या पानांच्या ह्या ज्या शिरा तुम्हाला दिसतायत ह्यांच्यावर आपण लाटणं फिरवणार आहोत. असं ह्या पानांच्या शिरांवर लाटणं फिरवलं की ह्या शिरा त्याच्याने चेपल्या जातात आणि पानांना वळवण्यासाठी लवचिकपणा येतो आणि सोबतच शिरांमधला जो रस आहे तो निघतो आणि पानांचा खाजरेपणा दूर होऊन पानं खाल्ल्यानंतर घशात खवखवल्यासारखं नाही होत. तर असं हलक्या हाताने प्रेस करून पानांच्या शिरांवर लाटणं फिरवून घेतलं की आता या पानाला मी सुरीने असं मधोमध कट करून घेणार आहे. याच्याने आपल्याला ही पानं लावायला सोपी जातील. तर अशाच पद्धतीने मी प्रत्येक पान तयार करून घेणार आहे. जे बॅचलर्स आणि नवशिके आहेत त्यांच्यासाठी ही अळूवडी बनवण्याची सर्वात सोपी पद्धत आहे. या पद्धतीने ते अगदी सहज अळूवडी तयार करू शकतील. तर हे पहा, असं मी प्रत्येक पानाचं देठ काढून यांना ह्यांच्यावर लाटणं फिरवून असं मधोमध कट करून घेणार आहे. हे पहा, इथे मी सगळी 10 अळूची पानं अशा पद्धतीने तयार करून घेतली आहे. यानंतर आता इथे या मोठ्या भांड्यामध्ये मी पाणी घालून घेतलंय. आता या पाण्यामध्ये मी अर्ध्या लिंबाचा रस पिळून घालणार आहे. आता जी पानं आपण तयार करून ठेवली होती त्यांना मी ह्या पाण्यामध्ये बाकीच्या तयाऱ्या करेपर्यंत एक 5 ते 7 मिनिट ठेवून देणार आहे. अळूची पानं ही गुणधर्माने खाजरी असतात. असं ह्यांना ह्या लिंबाच्या रस घातलेल्या पाण्यामध्ये जरा वेळ ठेवलं की ह्यांचा खाजरेपणा त्याच्याने नाहीसा होतो आणि अळूवड्या खाल्ल्यानंतर घशात कापल्यासारखं किंवा मग खवखवल्यासारखं नाही होत.
यानंतर आता मी वड्यांसाठी लागणारं मिश्रण तयार करून घेणार आहे. तर त्यासाठी इथे मी ह्या बाउलमध्ये रेग्युलर साईजच्या वाटीने हे 2 वाट्या बेसन घालून घेतलंय. आता ह्याच्यामध्ये मी सेम साईजच्या वाटीने हे अर्ध्या वाटीला थोडंसं कमी तांदळाचं पीठ घालून घेणार आहे. या तांदळाच्या पिठामुळे वड्या छान खुसखुशीत बनून तयार होतात. चमच्याच्या साहाय्याने सांगायचं झालंच तर पोहे खायच्या चमच्याने इथे मी हे 6 चमचे तांदळाचं पीठ घेतलंय. आता ह्याच्यामध्ये मी हा अर्धा इंच आलं, 9 ते 10 लसणाच्या पाकळ्या, चवीप्रमाणे 6 ते 7 हिरव्या मिरच्या आणि अर्धा चमचा जिऱ्याचा खलबत्त्यात एकत्र तयार केलेला ठेचा घालून घेणार आहे. हे सर्व जिन्नस तुम्हाला हवं तर तुम्ही मिक्सरला पाणी न घालता सुद्धा बारीक करून घेऊ शकता. आता ह्यासोबतच पाव चमचा हिंग, पाव चमचा हळद आणि चवीनुसार अर्धा चमचा लाल तिखट ह्याच्यामध्ये घालायचंय. असं ह्या मिश्रणामध्ये थोडंसं लाल तिखट घातलं तर अळूवड्यांना तळून रंग फारच छान येतो. आता ह्याच्यामध्ये मी पाव चमचा गरम मसाला घालणार आहे. या गरम मसाल्यामुळे वड्यांना चव आणि सुगंध दोन्ही फारच छान येतो. यानंतर 1.5 चमचा सफेद तीळ आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत. आणि आता सोबतच चवीनुसार पाऊण चमचा मीठ आणि 2 चमचे चिंच गुळाचा कोळ ह्याच्यामध्ये घालायचा आहे. असा हा चिंच गुळाचा कोळ ह्यामध्ये घातला की वड्या खाताना घशामध्ये कापल्यासारखं किंवा मग खवखवल्यासारखं नाही होत. आणि ह्या आंबट गोड अशा चिंच गुळाच्या कोळामुळे वड्या देखील खाण्यासाठी फारच टेस्टी लागतात. यानंतर आता ह्याच्यामध्ये मी ही छोटी वाटी भरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालणार आहे. कोथिंबीरचं प्रमाण तुम्ही तुम्हाला हवं तर ह्या ठिकाणी कमी जास्त करून घेऊ शकता. बस तर आता हे सर्व जिन्नस अगोदर चमच्याने असे चांगले मिक्स करून घ्यायचे. आता ह्याच्यामध्ये आपण थोडं थोडं पाणी घालून याला या पाण्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. गरजेनुसार असं ह्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून ह्याला असं चमच्याने मिक्स करत राहायचंय. जोवर हे मिश्रण हलकसं सैलसर नाही होत तोवर ह्याच्यामध्ये पाणी घालून मिक्स करत राहायचंय. हे अळूवडीचं मिश्रण भज्याच्या पिठाच्या तुलनेत थोडंसं घट्ट भिजवून घ्यायचंय. तर हे पहा, हे मिश्रण असं अगोदर ह्या प्रकारे हलकसं घट्ट भिजवून घ्यायचंय आणि मग ह्याला चमच्याने 3 ते 4 मिनिट चांगलं असं फेटून घ्यायचंय. ह्याच्याने या मिश्रणाला हलकेपणा येईल आणि वड्या तळून काढल्यानंतर वड्या छान खुसखुशीत आणि हलक्या फुलक्या तयार होतील. बरेच लोक हे मिश्रण अति जास्त प्रमाणात घट्ट भिजवतात, त्याच्याने वड्या खाताना सुक्या सुक्या लागतात आणि वड्या त्याच्याने म्हणाव्या अशा खुसखुशीत आणि हलक्या फुलक्या नाही होत. त्यासाठी हे मिश्रण असं एवढं सैल करणं आणि ह्याला चमच्याने असं फेटून घेणं फारच गरजेचं आहे. तर या ठिकाणी आपलं हे आळूवडीचं मिश्रण अगदी परफेक्ट बनून तयार झालंय. आता ही जी आपण पानं ह्या पाण्यामध्ये घालून ठेवली होती ह्यांना आता आपण ह्या पाण्यामधून काढून घेऊया आणि ह्या पानांमधलं सगळं पाणी निथळून घेऊया. तर आता आळूवड्या मी ह्या चाळणीमध्ये वाफवून घेणार आहे. पण ह्या चाळणीला आपण अगोदर असं ब्रशच्या साहाय्याने थोडंसं तेल लावून घेऊया, म्हणजे आळूवड्यांची पानं ह्या चाळणीमध्ये वाफवल्यानंतर या चाळणीला न चिकटता सहज या चाळणीमधून बाहेर निघून येतील.
तर आता हे जे आपण प्रत्येक एका पानाचे कैचीने कट करून दोन तुकडे करून घेतले, यांना आपण ह्या चाळणीमध्ये तयार केलेलं मिश्रण लावून सेट करणार आहोत. तर सुरुवातीला मी हा पानाचा अर्धा भाग घेतलाय. ह्याला प्रथम मी ह्या चाळणीमध्ये असं सेट करून घेणार आहे. शक्यतो सर्वात मोठ्या साईजचं पान असं तळाला लावायचंय आणि ह्याला असं तयार केलेलं मिश्रण लावून घ्यायचंय. मिश्रणाचा अगदीच जाड थर लावायचा नाहीये, त्याच्याने वड्या खाताना पिठाची चव जास्त लागते. तर अशा पद्धतीने हे मिश्रण पानावर अगदी पातळ पसरून घ्यायचंय आणि या पानाच्या कडा अशा चाळणीच्या आकारामध्ये सेट करायच्या आहे. असं या पानाच्या अर्ध्या भागाला तयार केलेलं मिश्रण लावून घेतलं की पानाचा दुसरा अर्धा भाग अशा पद्धतीने या खालच्या पानाच्या देठाच्या बाजूने या पानाचं टोक येईल अशा पद्धतीने ठेवायचं आहे. या दुसऱ्या अर्ध्या पानाला सुद्धा आपण तयार केलेलं मिश्रण लावून घेणार आहोत आणि ह्याला देखील चाळणीमध्ये याच्या कडा दुमडून सेट करणार आहोत. तर हे पहा, असा हा पानाचा दुसरा अर्धा भाग आपण ह्या चाळणीमध्ये सेट करून घेतलाय. बस अशाच पद्धतीने प्रत्येक एका पानाचे दोन भाग असे एकावर एक ठेवून त्यांना तयार केलेलं मिश्रण लावायचंय आणि त्यांना चाळणीच्या आकारामध्ये सेट करून घ्यायचंय. अळूवडी ही जवळपास सर्वांनाच खायला आवडते, पण जे बॅचलर्स आणि नवशिके असतात त्यांना अळूवडीचा रोल बनवायला थोडंसं अवघड वाटतं. पण अशा पद्धतीने बॅचलर्स आणि नवशिके अगदी पहिल्या प्रयत्नातच ह्याची अशी अळूवडी फटाफट तयार करू शकतील. भरपूर लेयर्स असलेली कुरकुरीत अळूवडी बनवून तयार होते ह्याच्याने. कधी अचानक अळूवडी खायचं मन झालं की ह्या पद्धतीने तुम्ही अगदी झटपट अळूवडी तयार करून खाऊ शकता. भरपूर लेयर्स असलेल्या खमंग आणि खुसखुशीत अशा अळूवड्या तुम्ही ह्या पद्धतीने अगदी झटपट आणि अगदी अचूक तयार करू शकाल. तर ह्या ठिकाणी मी ह्या चाळणीमध्ये सगळी पानं अशी एकावर एक ठेवून लावून घेतली आहे. यानंतर आता इथे गॅसवर मी ह्या पातेल्यामध्ये थोडंसं पाणी घालून गरम करायला ठेवलंय. आता ही चाळणी आपण ह्या पातेल्यावर ठेवून देऊया आणि ह्याच्यावर घट्ट झाकण ठेवून याला आपण फुल फ्लेमवर एक 8 ते 10 मिनिट वाफवून घेऊया. तर ह्या ठिकाणी मला ह्यांना वाफवायला ठेवून बरोबर 8 मिनिट झाले आणि आपली ही पानं सुद्धा छान वाफून निघाली आहे. आता ही चाळणी मी ह्या पातेल्यावरून काढून बाजूला ठेवून देणार आहे आणि हिला पूर्णपणे थंड होऊ देणार आहे. तर ह्या ठिकाणी आपली ही वाफवलेली पानं पूर्णपणे थंड झाली आहे. यांना पूर्णपणे थंड झाल्यानंतरच चाळणीमधून काढायचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही जर ह्यांना गरम असतानाच काढायला जाल तर सर्वात खालचं पान चाळणीला तसंच चिटकून राहील. तर असं ह्या पानांना सुरुवातीला चाळणीपासून सुटं करायचंय आणि मग ह्यांना या चाळणीमधून बाहेर काढायचंय.
तर हे पहा, इथे आपली ही वाफवलेली अळूची पानं चाळणीला न चिकटता अगदी सहज बाहेर निघाली आहे. हे पहा, सर्वात खालचं पान चाळणीला अजिबात चिटकलेलं नाहीये. बस तर आता ह्याच्या मी सुरीने चौकोनी आकाराच्या वड्या कट करून घेणार आहे. ह्याच्या वड्या अगदीच बारीक कट करायच्या नाहीये, त्याच्याने त्या तेलात तळताना सुटतील. साधारण 2-2 इंचाचं अंतर सोडून याच्या अशा वड्या कट करून घ्यायच्या आहे. या वाफवलेल्या वड्या 8 दिवस अगदी आरामशीर टिकतात. याच्या अशा वड्या कट करून यांना एखाद्या एअरटाईट डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवायचे आणि हवं तेव्हा आवश्यकतेनुसार वड्या बाहेर काढून त्यांना गरम गरम तळून खाण्यासाठी सर्व करायचंय. तर हे पहा, या ठिकाणी मी ह्या वड्या अशा ह्या साईजमध्ये आणि अशा चौकोनी आकारामध्ये कट करून घेतल्या आहे. हे पहा, तुम्ही ते पाहू शकता, या वड्यांना बघा कशा खूप साऱ्या लेयर्स तयार झाल्या आहे. आपण 10 पानं एकावर एक ठेवून ह्या वड्या तयार करून घेतल्या आहे. 10 पानांपेक्षा जास्त पानं घेतली तर ह्या वड्यांना अजूनच जास्त लेयर्स तयार होतील. बस तर आता तयार केलेल्या अळूवड्या आता आपण तळायला घेणार आहोत. त्यासाठी इथे गॅसवर मी ह्या पॅनमध्ये तेल घालून गरम करायला ठेवलंय. तेल चांगलं गरम झालं की मग अशी एक एक अळूवडीची स्लाइस अशी ह्या तेलामध्ये तळायला घालायची आहे. या वड्या तळून घेण्यासाठी मी ह्या पॅनमध्ये अति जास्त प्रमाणात तेल घातलं नाहीये. फक्त या वड्या तेलामध्ये थोड्याशा डुबतील एवढंच तेल मी ह्या पॅनमध्ये घालून घेतलंय, कारण ह्या वड्या अगदी कमी तेलामध्ये सुद्धा फ्राय करता येतात. वड्या तेलात तळायला घातल्यानंतर गॅसची फ्लेम लो करायची आहे. लो टू मीडियम फ्लेमवर यांना सगळ्या बाजूने उलट-सुलट करून तळून घ्यायचंय. जोपर्यंत ह्या वड्या सगळ्या बाजूने तळून छान अशा खुसखुशीत नाही होत तोपर्यंत यांना असं थोडा थोडा वेळाने उलट-सुलट करत राहायचंय आणि ह्यांना सगळ्या बाजूने छान खुसखुशीत होईपर्यंत तळून घ्यायचंय. कधी अचानक आळूवडी बनवून खायचं मन झालं आणि आळूवडी बनवायला तुमच्याकडे वेळ कमी असला तर तुम्ही ह्या पद्धतीने अगदी झटपट आणि अगदी परफेक्ट अशा आळूवड्या तयार करून खाऊ शकता. बॅचलर्स आणि नवशिके सुद्धा अगदी पहिल्या प्रयत्नातच अशी भरपूर लेयर्स असलेली खमंग आणि खुसखुशीत आळूवडी अगदी न चुकता तयार करू शकतील. आळूवडी बनवायची ही फार सोपी पद्धत आहे. तर हे पहा, तुम्ही इथे पाहू शकता आपल्या ह्या आळूवड्या ह्या ठिकाणी फारच मस्त अशा खुसखुशीत तळून झाल्या आहे. हे पहा, तुम्ही ते पाहू शकता यांना तळून काढल्यानंतर लेयर्स बघा किती छान पडल्या आहे. मोजता येणार नाही एवढ्या लेयर्सची अशी आपली ही आळूवडी ह्या ठिकाणी बनवून तयार झाली आहे.
तर हे पहा, फारच खमंग आणि खुसखुशीत अशा आपल्या ह्या आळूवड्या ह्या ठिकाणी बनवून तयार झाल्या आहे. आणि पानांचा हिरवा रंग सुद्धा बघा कसा छानपैकी टिकून राहिलाय. मोजता येणार नाही एवढ्या लेयर्स पडल्या या आळूवड्यांना. अतिशय खमंग, खरपूस, टेस्टी, खुसखुशीत आणि भरपूर लेयर्स असलेल्या अशा ह्या सोप्या पद्धतीच्या आळूवड्या तुम्ही माझ्या या रेसिपीप्रमाणे एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि तुम्हाला माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या या रेसिपीला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीज बघण्यासाठी माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढील रेसिपींमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा आणि हेल्दी राहा. Take care.